नमस्कार मित्रांनो, Pavan Tours And Travels आपलं स्वागत आहे. आज गणपती बाप्पा आपल्या घरी आगमन करणार आहेत. तर गणपती बाप्पाचं डेकोरेशन मी आणि मुग्धा मिळून कसं तयार करतोय बघूया. चला, गणपतीसाठी मुग्धा आसन टाकते. या पद्धतीने डेकोरेशन चालू आहे आमचं. मुग्धा, आता बाप्पासाठी तू फुलं तोडून आणतेस?
हो.
जा मग तू बाप्पासाठी फुलं तोडून आजीकडे आणून दे, आजी हार करून देतील.
हो.
ओके ओके. तोपर्यंत मी इथं सर्व लाइटिंग वगैरे लावतो. चला बघूया फायनल डेकोरेशन झाल्यानंतर.
आमच्या
मुग्धाचे फुलं पण तोडून झाले, आता त्याचा हार करतील. आणि मी आता लाइटिंगचं डेकोरेशन करणार आहे. लाइटिंग लावायला सुरुवात केली.
ती आता तोडा.
ही आता दोरा काढेल. हे बघा फुलं, आमच्या बागेतल्या झाडांचे फुलं.
पप्पा तोडा कुठे ठेवला?
फायनली आमची लाइटिंग लावून झाली. कळसाची तयारी चालू झाली आता. आमच्या ज्योत्स्नाचा पण हात लागलाय कळसाला. तयारीमध्ये ज्योत्स्नाचा सुद्धा वाटा आहे. आणि बघा मुग्धाने किती छान तयारी करून ठेवली. आमच्या मुग्धाने किती छान विड्याच्या पानांवर फळ ठेवलेले आहेत आणि हे कळसामध्ये पानं ठेवते. आणि गणपती बाप्पा समोर हे आमच्या खूप जुन्या समई आहेत. तर अशा गणपतीच्या दोन्ही साईडला समई राहतील दोन. चला तर मग आता मोदक करून ठेवूया आणि निघूया गणपती घेण्यासाठी. मुग्धा मम्मीला मदत करते. मोदक करण्यासाठी खोबरं किसून राहिली. किती छान किसते बघा. काय करते मुग्धा तू?
खोबरं दिसते
कशासाठी?
मोठेपणासाठी.
मोदक कोणाला?
गणपती बाप्पाला.
अरे वा, मम्माला मदत करते म्हणजे?
हो.
Good girl. आता मोदक तयार करण्याची प्रोसेस चालू झाली. हे बघू शकता, ज्योत्स्ना कशा पद्धतीने मोदक तयार करते. असे एक एक सर्व मोदक आपण तयार करून घेऊया, मग फ्राय करूया. हे बघा.
हे सर्वातीचे.
आता प्रत्येक गोष्ट आम्ही केली म्हणजे आमच्या मुग्धाला पण करायचीच असते. तर बघा, ती पण आता मोदक कशा पद्धतीने तयार करते. तिचा मोदक फर्स्ट टाइम करते ती, सक्सेस होतो का नाही तिलाच माहिती.
तुम्ही
झाला मोदक, हे बघा, फर्स्ट टाइम केलाय त्या मानाने खूपच छान केलाय तिने तिच्या वयाच्या हिशोबाने. झाल्यामुळे किती आनंद आहे चेहऱ्यावर. सर्व मोदक तयार करून ठेवले. आता आपलं तेल पण गरम झालंय, आता सर्व मोदक फ्राय करूया. फायनली आमचे सर्व मोदक तळून झालेले, हे बघू शकता तुम्ही. मोदकाची तयारी पूर्णपणे झाली. चला आता सर्व तयारी झालेली आहे, आता फायनली आपण जाऊया गणपती घेण्यासाठी. मुग्धाची तयारी चालू आहे आता गणपती घ्यायला जाण्यासाठी. किती छान दिसते आमची मुग्धा. आणि हे दोन्ही जोडी बघा, सेम टू सेम. मुग्धा आणि मुग्धाची मम्मा सेम टू सेम. चला तर जाऊया गणपती घ्यायला. गणपती बाप्पा मोरया.
बघू शकता मित्रांनो, प्रचंड अशी खूप गर्दी आहे, ट्रॅफिक पूर्ण जाम आहे. हा गणपती बुक झालाय, हा पण बाप्पा बुक झालाय. खूप छान छान अशी मूर्ती आहे. हे बघा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. फायनली आमचा गणपती बाप्पा घेतला गेलाय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया,
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया.
आला रे आला, गणपती आला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती सदाशिवा. परत.
गणपती बाप्पा मोरया.
तसंच नारळ ठेवायचं नाही, काय करायला गेली?
बोलू नका मुकू, तू घेणार आहे ना?
आणि तुम्ही पण बदला बता पप्पा.
हा. हळदी कुंकू समर्पयामी.
आधी हे काय? आधी काय लावायचं?
अक्षदा समर्पयामी.
आधी काय लावायचं पप्पा?
कुंकू इकडे. हलू नको बापाला एवढ्या जोरात नाही, फक्त टच करायचं असतं. बस. अक्षदा समर्पयामी.
अच्छा,
इकडं तोंड करून दाखव. धूपम दीपम समर्पयामी. सुखकर्ता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटू शेंदुराची, कंठी जळते मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती राजमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रवण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित पोळा तुझ गौरी घुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुती पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती राजमूर्ती, दर्शन मात्रे मान, सोने मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड नैना, वास रामाचा वाटपाय सजना, संकष्टी पावावे निर्मांगी रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती राजमूर्ती, दर्शन मात्रे मान, सोने मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. गालिंग लोटांग वंदिन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाईन. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं पितावल्लभं जानकी नायक रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम राम राम.
मम्मी ते नाही बोलून.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील, लाईक करा, कमेंट्स करा, तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.